श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अशा स्त्रिया भाग्यवान असतात, त्यांच्या पतीची खूप भरभराट होते. भाग्यवान स्त्रियांची नऊ लक्षणे. श्री स्वामी समर्थ. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा अशा महिलांवर असते. अशा महिलांवर त्यांचा जोडीदार देखील खूप खुश असतो. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यात साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी खंबीर उभा राहणारा असावा. संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपला भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही स्त्रिया सौभाग्य घेऊनच जन्माला आलेल्या असतात. अशा महिलांची, अशा स्त्रियांची नऊ लक्षणांपैकी एक किंवा जास्त लक्षणे असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते अशा स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे कल्याण होते, भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. तर आपण पाहणार आहोत या नऊ लक्षणांची कोणत्या स्त्रिया असतात. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. ज्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते, त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते, त्यांच्या पतीची भरभराट होते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रियांची, महिलांची पायाची बोटे समान असतात, लांबसडक असतात, अगदी जवळजवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, समृद्धी, धनसंपत्ती घेऊन येतात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ व मान प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. त्यांना साक्षात देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरे लक्षण म्हणजे असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांबसडक असतात, दाट असतात, त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. समुद्रशास्त्रानुसार अशा स्त्रिया खूप भाग्यवान असतात. अशा स्त्रिया दिसायलाही खूप सुरेख असतात. प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात, सर्वांवर प्रेम करतात.
घराच्या सुखासाठी धडपड करतात, नेहमी कार्यशील असतात, प्रयत्न करत राहतात. चौथे लक्षण म्हणजे असे की ज्या स्त्रियांच्या गालावरती तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर आणि आकर्षक असतात. त्यांचे त्यांच्या पतीवर खूप प्रेम असते. ते त्यांच्या पतीवर मनापासून प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया आपल्या कुटुंबाचा सतत विचार करतात आणि कुटुंबाच्या भल्यासाठी काहीही करायला तयार असतात. पाचवे लक्षण, हे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. सहावे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असते अशा स्त्रिया अशा स्त्रिया परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात, त्यांचा स्वभाव खूप चांगला असतो, सर्वांशी प्रेमाने वागतात. सातवे लक्षण असे आहे की चेहऱ्याचे सौंदर्य हे स्त्रियांचे डोळ्यात खुलत असते. ज्या स्त्रियांचे महिलांचे डोळे खूप सुंदर, तेजस्वी, चमकदार व मोठे असतात अशा स्त्रिया खूप भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात, पतीला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देतात, पतीची साथ कधीच सोडत नाहीत. आठवे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते अशा स्त्रिया भाग्यवान असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात आणि खूप मनापासून या स्त्रिया संसार करत असतात. शेवटचे नववे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांची मान उंच असते अशा स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. यापैकी एखादे लक्षण तुमच्यात असेल तर तुम्ही देखील खूप भाग्यवान आहात. खरंच तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी खूप भाग्यवान आहात. मी आशा करते की हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.